हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मस्त अशी फ्लावरची रेसिपी दाखवणार आहे. श्रावण महिन्यामध्ये काही जण कांदा लसूण खात नाही. आज मी कांदा लसूण न वापरता फ्लावरची छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे मी फ्लावर घेतलेला आहे. तर आपल्याला फ्लावरचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर फ्लावरचे तुकडे केले की लगेच आपल्याला ते पाण्यामध्ये घालायचे आहे. इथे मी पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं होतं. तर आपल्याला लगेच हे फ्लावरचे तुकडे कट केले की आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही पाणी गरम करून घेतलं तरी चालणार आहे, पण पाण्यामध्ये फ्लावर उकळून घेऊ नका. थोडंसं पाणी कोमट करायचं, त्यामध्ये मीठ घालायचं आणि फ्लावर घालायचं आहे. कारण पावसाळ्यामध्ये खूप साऱ्या भाज्या खराब येतात, त्यामुळे आपण इथे कोमट पाण्यामध्ये धुवून घेतला तरी चालणार आहे. तर इथे पाहू शकता सगळा फ्लावर कट करून झालेला आहे. तर आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये छान असा हाताने चोळून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला फ्लावर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर चला फ्लावरचं एका साईडला ठेवून देऊया. इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत. छान आपल्याला लाल रंगाचे टोमॅटो पाहून घ्यायचे आहेत. टोमॅटो कट केला की त्यामधल्या आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत आणि मोठा मोठा टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक कट नाही केला तरी चालणार आहे, मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घ्या. तर चला इथे मी टोमॅटो सगळा कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर पाहिजे बोलता बोलता टोमॅटोसुद्धा छान असा कट झालेला आहे. तर चला टोमॅटोचंसुद्धा एका साईडला ठेवून देऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला सहा ते सात काजू घालायचे आहेत. काजू तेलावर आपल्याला थोडेसे परतवून घ्यायचे आहेत. काजू परतले की त्यामध्ये आपण पांढरे तीळ घालणार आहोत. तर इथे मी दोन चमचे पांढरे तीळ घालते आणि ते सुद्धा आपल्याला छान असे लाल परतवून घ्यायचे आहेत. तर आज आपण कांद्याचा वापर न करता फ्लावरची रेसिपी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. अगदी एक सिक्रेट वाटण तयार करणार आहोत. तर इथे पहा तीळसुद्धा छान असे लाल झालेले आहेत. त्यानंतर आपण जो टोमॅटो कट करून घेतला होता तो टोमॅटो घालायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला तेलावरती हा परतवून घ्यायचा आहे. पहा आज आपण टोमॅटोपासून आणि मस्त असं एक वाटण तयार करणार आहोत. तुम्ही ह्या वाटणापासून भरपूर साऱ्या भाज्या करू शकता. अगदी हे छान हे वाटण आपलं तयार होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही दोन ते तीन मिनटं टोमॅटो तेलावर मी छान परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं आलं घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. खूप जास्त कोथिंबीर नका घालू, अगदी थोडीच कोथिंबीर घातली तरी चालणार आहे. आणि पूर्णपणे आपल्याला हे वाटण थंड करून घ्यायचं आहे. तर चला वाटण एका साईडला ठेवू द्या आणि थंड करून घेऊया. तर त्याच कढईमध्ये काय करायचं माहिती का, आपल्याला परत थोडंसं तेल घालायचं.
तेल घातलं की आपण जो कट करून घेतलेला फ्लावर आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि छान असे डाग पडेपर्यंत आपल्याला फ्लावर तेलावरती परतवून घ्यायचा आहे. आज आपण फ्लावरची अगदी वेगळी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही उपवास सोडायला करा किंवा पाहुणे आल्यावर करा, अगदी मस्त चमचमीत ही फ्लावरची भाजी होते. या पद्धतीने जर केली ना तर तुम्ही नेहमी हीच पद्धत वापरून करणार, एवढी भन्नाट चवीची फ्लावरची भाजी होते. तर इथे पाहू शकता तुम्ही फ्लावरला छान असे डाग पडलेले आहेत आणि मस्त असा फ्लावरसुद्धा परतला गेलेला आहे. तर एका प्लेटमध्ये हा फ्लावर आपण काढून घेऊया. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सर्वात आधी माझा व्हिडिओ पाहताल, तो सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं वाटणसुद्धा थंड झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते सगळं वाटण घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. जे आपण वाटण एका प्लेटमध्ये काढलं होतं तर तीळ थोडेसे ताटाला लागले होते, तर आपल्याला पाणी घालून थोडंसं ते आपल्याला तीळ काढून घ्यायचे आहेत. पाणी घातलं की बारीक असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. ते पाहू शकता छान असं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. तर वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी करायची आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की त्यामध्ये आपल्याला एक चक्रफूल घालायचं आहे. चक्रफूल घातल्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि दोन ते तीन तमालपत्राची पानं घालायची आहे. तेलावर छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर खडे मसाले परतले की त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये भरपूर जण कांदा लसूण खात नाही, तर ते या पद्धतीने भाज्या करू शकता. ह्या वाटणामध्ये तुम्ही खूप साऱ्या भाज्या तयार करू शकता. बटाटा, फ्लावर किंवा पनीरची सुद्धा भाजी तुम्ही या पद्धतीने करू शकता किंवा मिसळसुद्धा या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण अगदी तेल सुटेपर्यंत मी परतवून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला काय मसाले ॲड करायचे, तर इथे मी एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर, एक छोटा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा भरून किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला घातला की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी जो सब्जी मसाला मिळतो तो सुद्धा वापरू शकता. हळद घातली की छोटा चमचा आपल्याला धना पावडर घालायचा आहे. खूप जास्त नाही घालायची, अगदी छोटा चमचाच आपल्याला ह्या ठिकाणी धना पावडर वापरायची आहे. तर सगळे मसाले घातले की आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे.
तर इथे पाहू शकता अगदी रंगसुद्धा वाटणाला खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी वेगळ्या पद्धतीचे वाटण केलं आहे ना, त्यामुळे अगदी भन्नाट अशी चव या फ्लावरला येणार आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात एकदा तरी ही भाजी करूनच पहा. तर तेल सुटेपर्यंत वाटण परतलं की त्यामध्ये आपल्याला फ्लावर घालायचा आहे आणि वाटणावर अगदी छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा करून तर पहा आणि मग मला कमेंट करा की तुमची ही भाजी कशी झाली. अगदी भन्नाट चवीचा फ्लावर होतो आणि वाटणसुद्धा खूप वेगळ्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी केलेलं आहे. तर चला फ्लावर मिक्स केला की त्यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं थोडंसं हिसळून त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. नेहमी मी कोणतीसुद्धा भाजी करताना मीठ अगदी शेवट घालते, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की यामध्ये आपल्याला मीठ किती घालायचं आहे ते. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही फक्त गरम पाणी घालू शकता. इथे मला कमी ग्रेव्ही हवी होती म्हणून इथे मी थंड पाणीच वापरलेलं आहे. अगदी अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर चला मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि फ्लावर मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला फ्लावर शिजलेला आहे. वा, काय मस्त असा वास सुटलेला आहे. तर झाकण काढलं की परत असा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. खरंच भन्नाट चवीचा फ्लावर झालेला आहे. व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये उपवास सोडायला एकदा आवर्जूनच करून पहा. नेहमीच आपण उपवास सोडण्यासाठी बटाटा किंवा पनीरची भाजी भाजी करतो, पण एकदा नक्कीच फ्लावरची भाजी करून पहा. तर कोथिंबीर घातली तर परत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये आपण ही सगळी भाजी काढून घेऊया. तर इथे मी एका प्लेटमध्ये ही सगळी भाजी काढून घेते. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.